बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
नोकरीच्या शोधात असलेल्या बेरोजगारांसाठी एक मोठा रोजगार मेळावा आयोजित केला जात आहे. युवा उमेद उपक्रमांतर्गत हा भव्य रोजगार मेळावा होणार आहे, जिथे विविध क्षेत्रातील नामांकित कंपन्या भरतीसाठी उपस्थित राहणार आहेत. हा रोजगार मेळावा येत्या शनिवार, बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून या संधीचा लाभ घेता येईल. स्थान शंकरराव चव्हाण महाविद्यालय, अर्धापूर, नांदेड. या संधीचा फायदा घेण्यासाठी इच्छुकांनी आपल्या शैक्षणिक प्रमाणपत्रांसह हजर राहावे. उमेदवारांना त्यांच्या कौशल्यांनुसार विविध नोकरीच्या संधी मिळतील. त्यामुळे बेरोजगार तरुण तरुणींनी या संधीचा उपयोग करून घ्यावा. अशा महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका.
सुशिक्षित बेरोजगार मुला मुलींसाठी सुवर्ण संधी.
शनिवारी बावीस फेब्रुवारीला सकाळी नऊ वाजतापासून
शंकरराव चव्हाण महाविद्यालय, अर्धापूर, जिल्हा नांदेड येथे.
युवा उमेद उपक्रमाअंतर्गत भव्य रोजगार मेळावा.
या रोजगार मेळाव्यात कोणत्या कंपन्या येणार?
नोकरीसाठी इंटरव्ह्यू कसा द्यायचा?
आपला बायोडाटा म्हणजेच रिझ्युमे कसा तयार करायचा?
मुलाखतीला जाताना कपडे कसे असावेत?
मुलाखतीत प्रश्न कसे विचारतात आणि त्याला उत्तरं कशी द्यायची?
अशा अनेक विषयांवर मार्गदर्शन करण्यासाठी
शनिवार रविवारी सोळा फरवरीला दुपारी चार वाजता नरहरी मंगल कार्यालय, तामसा रोड, अर्धापूर येथे बावीस फेब्रुवारीच्या अर्धापूर येथील भव्य रोजगार मेळाव्यात
मोठ्या संख्येने नक्की सहभागी व्हा.
रोजगाराची संधी आपल्या दारी.